बावीस जानेवारी रोजी अयोध्येत प्रभू रामचंद्र थाटात विराजमान झाले. आपल्या अनेक पिढ्यांनी मंदिरं पडताना पाहिली, परंतु काही दिवसांपूर्वी एक हिंदू मंदिर आपण उभं राहताना पाहिला. या क्षणाचा साक्षीदार होऊन आनंद उत्सव साजरा करण्यासाठी बदलापुरातील मनसे पक्षातर्फे एक उत्तम उपक्रम राबविला गेला. मनसे पक्षाचे शहराध्यक्ष निशांत मांडवीकर यांनी बावीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून गांधी चौक येथील हनुमान मंदिरापर्यंत पायी वारीचं आयोजन केलं होतं. या वारीत मोठ्या संख्येनं मनसे पदाधिकारी व शहरातील इतरही नागरिक होते. यावेळी श्रीरामांचा जयघोष करण्यात आला. त्यानंतर हनुमान मंदिरामध्ये महाआरतीचं व प्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं. या आरतीमध्येही नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.